रोज रोज नाश्त्याला तेच तेच पोहे उपमा खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा कच्च्या तांदळाचा ढोकळा नक्की ट्राय करून पहा, सर्वांना खूप आवडणार आहे. यासाठी आपण कुठलीही डाळ यामध्ये वापरलेली नाही, फक्त तांदळाचा ढोकळा आहे. तर ढोकळा पहा काय मस्त असा पांढरा शुभ्र आणि जाळीदार तयार झालेला आहे.
नमस्कार, मी अश्विनी,
Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण एकच वाटी कच्च्या तांदळाचा मस्त असा ढोकळ्याची रेसिपी पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. तर हा ढोकळा बनवण्यासाठी इथे 1 कप एवढा तांदूळ घेतलेला आहे. कुठलाही तांदूळ हा ढोकळा बनवण्यासाठी आपण घेऊ शकतो. घरात जो तांदूळ तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तांदूळ तुम्ही या ठिकाणी वापरू शकतो. फक्त तांदळाचा ढोकळा आहे, यात आपण डाळी वगैरे काहीही वापरणार नाही आहोत. त्यानंतर 1 चमचाभर आपल्याला मेथी दाणे टाकायचे आहे. मेथी दाण्यांमुळे मस्त असा पौष्टिक आपला ढोकळा तयार होणार आहे. त्यानंतर हे तांदूळ आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि हे आपण 5 ते 6 तासासाठी किंवा रात्रभरासाठी सुद्धा तुम्ही हे ठेवले तरीही चालतील. आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर थोडंसं पाणी कोमट करायचं 5 ते 6 तास तरी हे तांदूळ आपल्याला छान व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहे.
आणि किमान
जेवढे तांदूळ छान भिजणार तेवढा आपला जो ढोकळा आहे हा जाळीदार तयार होणार आहे. त्यासाठी ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की हे तांदूळ छान भिजणं गरजेचे आहे. तर या ठिकाणी आता मी रात्रभरसाठी हे तांदूळ भिजत ठेवले होते, छान व्यवस्थित भिजलेले आहे, ते तुम्हाला दिसतच असेल. आता यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आणि आपल्याला हे मिक्सरमधून छान बारीक पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. आवश्यकता लागेल तसं यामध्ये पाणी घालायचं आणि मस्त अशी पातळ याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे मी तांदळामध्ये थोडं थोडं पाणी टाकून अशी पातळ पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अगदी जास्त वापरायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि थोडीशी घट्टच ही पेस्ट आपल्याला ठेवायची आहे. आता हे पीठ जर तुम्हाला फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं असेल तर ते सुद्धा ठेवू शकता, परंतु घाईच्या वेळेत जर बनवायचा असेल तर तुम्ही हे पिठाचे लगेच ढोकळे बनवू शकता. तर आता यामध्ये पाव कप आपल्याला बारीक रवा टाकायचा आहे. जाड रवा नाही तर एकदम बारीक रवा. जर जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा. सेम वाटीने आपल्याला इथे पाव वाटी दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल तर ढोकळे अजूनच टेस्टी लागतात. तर इथे मी पाव कप एवढं दही घातलेलं आहे. सोबतच चमचाभर साखर घालूया. जर इथे साखर कुणाला स्किप करायची असेल त्याऐवजी गूळ घालायचा असेल तर तोही वापरू शकता किंवा साखर किंवा गूळ दोन्हीही तुम्ही स्किप करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि त्यानंतर ह्यामध्ये 1 चमचाभर हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट टाकून घेऊया. तर हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकजीव करायचे आहे. मस्त व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण बरंचसं घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाण्याची सुद्धा आवश्यकता आहे, पण त्या अगोदर हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. किती प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे ते पाहूया.
तर हे मिश्रण बरंचसं घट्ट आहे. यामध्ये साधारणतः 4 ते 5 चमचेभर पाणी आपण यामध्ये टाकून घेऊया. अगदी जास्त नाही आणि कमीही नाही. तर हे मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. तर ह्या बॅटरपासून तुम्ही मस्त असे क्रिस्पी डोसे बनवू शकता, उत्तप्पम बनवू शकता, इडली बनवू शकता किंवा अप्पे बनवायचे असेल तर ते टाकू शकता. यामध्ये काही भाज्यासुद्धा टाकून मस्त असे अप्पे तयार होतात, उत्तप्पमसुद्धा छान तयार होतो. तर तुम्ही ह्या एकाच बॅटरपासून तुम्ही बनवू शकता. तर आज आपण ढोकळा बनवणार आहोत, त्यामुळे यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक अख्खं इनोचं पॅकेट. साधारणतः 1 चमचाभर यामध्ये इनो असतो, तर आपण 1 चमचाभर इनो यामध्ये घातलेला आहे. किंवा यामध्ये तुम्हाला खाण्याचा सोडा टाकायचा असेल तर तोसुद्धा वापरू शकता. हा इनो आता ॲक्टिव्ह करून घेऊया आणि छान व्यवस्थित आपल्याला हा इनो ह्या मिश्रणामध्ये एकजीव करायचा आहे. आणि इनो टाकल्याच्या नंतर हे बॅटर आपल्याला जास्त वेळापर्यंत बाहेर ठेवायचं नाही, लगेचच आपल्याला हे वाफण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे इनो टाकण्यापूर्वी कढाईमध्ये मी पाणी अगोदरच गरम करून ठेवलेलं होतं, कारण कुठलाही ढोकळा इडली आपल्याला बनवायचा असेल तर त्यापूर्वी पाणी जे आहे ते आपल्याला अगोदरच गरम करून घ्यायचं आणि लगेचच मिश्रण वाफवण्यासाठी ठेवायचं, कारण इनो किंवा सोडा घातल्याच्या नंतर गरम पाण्याची वाफ लागल्याच्या नंतर तो लगेच ॲक्टिव्ह होतो आणि आपला पदार्थही छान फुलतो. त्यासाठी पाणी आपल्याला अगोदरच उकळवून किंवा गरम करून घ्यायचं आहे आणि लगेचच हे मिश्रण ताटामध्ये ओतून घ्यायचं आणि लगेचच वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. ही एक छोटीशी टिप्स आहे, कारण जेव्हाही आपण ढोकळा इडली बनवतो त्यासाठी आपण जे पाणी आहे ते अगोदरच उकळवून घेतलं किंवा गरम करून घेतली तर त्या पदार्थाला छान वाफ लागल्यानंतर तो छान फुलला जातो. थंड पाण्यामध्ये तो जास्त लवकर ॲक्टिव्ह होत नाही आणि व्यवस्थितसुद्धा होत नाही. त्यासाठी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता 15 मिनटं आपण हा मोठ्याच गॅसवरती शिजवून घेणार आहोत. 15 मिनटानंतर चेक करून पाहायचा, त्यापूर्वी अजिबात आपल्याला झाकण उघडायचं नाही. 15 मिनटाच्या अगोदर आपल्याला एकदाही हा उघडून बघायचा नाही. एकदा की त्याची वाफ गेली की हा व्यवस्थित शिजला जात नाही किंवा मध्ये तो कच्चाच राहतो किंवा बसतो. यासाठी 15 मिनटाच्या अगोदर उघडायचं नाही. टूथपिक क्लीन निघालेली आहे. गॅस बंद करून हा ढोकळा आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. गरम असताना कट करू नका, थोडासा कोमट होऊ द्यायचा आणि त्यानंतर कट करायचा. त्यापूर्वी यावरतून आता तेलाची फोडणी घालून घेऊया. तर साधीच फोडणी घालणार आहे किंवा तुम्हाला ज्याप्रमाणे खमण ढोकळ्यावरती जी तेलाची फोडणी घालतो अगदी तशीचही करू शकता. तर इथे मी तेल गरम करून जिरे, मोहरी, हिरवी मिरची टाकून आता यावरतून घेतलेली आहे. यातच तुम्ही अर्धा ग्लास पाणी टाकू शकता, 1 चमचाभर साखरसुद्धा घालू शकता किंवा अशीचही साधी फोडणी तुम्ही यावरतून घालू शकता. तर आता ही फोडणी आपण ह्या ढोकळ्याच्या वरतून टाकून घेऊया आणि लगेचच कट करून घेऊया. थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपण आता या ढोकळ्याच्या वरतून टाकून घेऊया. तर ढोकळा अतिशय मस्त असा तयार झालेला आहे. आता हा कट करून दाखवते, त्यावरून तुम्हाला समजेल की हा ढोकळा किती मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. सुरीने आपण हा कट करून घेऊया. सकाळच्या वेळेत सुद्धा तुम्ही हा बनवू शकता. फक्त आपल्याला तांदूळ हे रात्री भिजत ठेवायचे आहे, म्हणजे सकाळी जास्त घाई होणार नाही. तर रात्री तांदूळ भिजवले की सकाळी हा ढोकळा मस्त असा तयार होता. तर हे बॅटर आपल्याला फर्मेंट करण्याची सुद्धा आवश्यकता नाही, इन्स्टंट करू शकता.
जर तुम्हाला हे बॅटर फर्मेंट करत ठेवायचं असेल तर तुम्ही फर्मेंट करूनसुद्धा हा ढोकळा बनवू शकता, त्यानेही आपला ढोकळा मस्त असा तयार होतो. तर ढोकळ्याला जाळी पहा काय मस्त अशी पडलेली आहे आणि एकदम सॉफ्ट एकदम स्पॉन्जी झालेला आहे. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, अतिशय मस्त हा ढोकळा तयार झालेला आहे. हा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असाचही खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. वरतून थोडीशी मी पोळी चटणी टाकत आहे, जी इडलीच्या वरतून आपण चटणी वापरतो तीच टाकलेली आहे. किंवा यावरतून थोडीशी लाल मिरची पावडर टाकू शकता किंवा सांबर मसाला टाकू शकता. मस्त असा हा ढोकळा आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. खायलाही भन्नाट आहे. हा ढोकळा खाऊन घरचे नक्कीच खुश होणार आहे. तर जरूर ट्राय करून पहा. अजिबात जास्त काही मेहनत नाही, साधा आणि सोपा हा कच्च्या तांदळाचा ढोकळा आहे. ट्राय करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर ढोकळ्याला तुम्हाला इथे दिसतच असेल एकदम सॉफ्ट स्पॉन्जी आणि जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. एकदा तरी जरूर ट्राय करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जरूर शेअर करा. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.